National Agriculture Development Scheme, राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून केंद्र सरकार 60% हिस्सा तर राज्य सरकार 40% हिस्सा उचलतं. त्यातून शेतकऱ्यांना अनुदान निधी दिला जातो. त्यानुसार केंद्र सरकारने 152.30 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. तर राज्य सरकारने समरूप एकूण 101.54 कोटी असे 253 कोटी 84 लाख निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. राज्य सरकारने राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक या घटकासाठी 253 कोटी 84 कोटी रुपयांच्या निधी वितरणास मान्यता देणारा शासन निर्णय बुधवारी ता. 22 प्रसिद्ध केला आहे. 2024 ते 25 या वर्षात राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक योजनेसाठी 667 कोटी 50 कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचे वितरण टप्प्याटप्प्याने केले जाते. यापूर्वी राज्य सरकारने विविध टप्प्यात निधी वितरित केलेला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी 200 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली होती. सर्वसाधारण, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे 2024 ते 25 वर्षातील तुषार आणि ठिबकचे अनुदान लाभार्थी शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तसेच लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर महाडीबीटी प्रणालीद्वारे लाभ जमा करण्याच्या सूचनाही राज्य सरकारने शासन निर्णयात दिल्या आहेत. प्रति थेंब अधिक पीक घटकांतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचनातील विविध घटकांसाठी जसे की तुषार आणि ठिबकसाठी अनुदान दिले जाते. परंतु या योजनेचे अनुदान वेळेवर मिळत नाही. या अनुदानासाठी विविध जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांनी आंदोलन आणि मोर्चा देखील काढला होता. अलीकडेच राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या योजनाचे रखडलेल्या अनुदानासाठी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांची भेट घेणार असल्याचंही सांगितलं होतं. राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून केंद्र सरकार 60% हिस्सा तर राज्य सरकार 40% हिस्सा उचलतं. त्यातून शेतकऱ्यांना अनुदान निधी दिला जातो. त्यानुसार केंद्र सरकारने 152.30 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. तर राज्य सरकारने समरूप एकूण 101.54 कोटी असे 253 कोटी 84 लाख निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया योजनेंतर्गत मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती नेली होती. या समितीने वार्षिक कृषी आराखड्यानुसार प्रति थेंब अधिक पीक या घटकासाठी एकूण 667 कोटी 50 लाख रुपयांच्या निधीस मे महिन्यात मान्यता दिली आहे. त्यापैकी 253 कोटी 84 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी 213 कोटी 14 लाख रुपये, अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 22 कोटी 72 लाख रुपये, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी 17 कोटी 98 लाख रुपये वितरित करण्यात येणार आहे. दरम्यान शेतीतील सूक्ष्म सिंचनाचा विस्तार करण्यासाठी 2015 ते 16 पासून राज्यात प्रति थेंब अधिक पीक योजना राबवली जाते. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या. धन्यवाद.